नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे आज झालेल्या आठवी स्कॉलरशिपच्या परीक्षेची उत्तरपत्रिका म्हणजे आन्सर की. तर मराठी मीडियम व इंग्लिश मीडियमसाठी मॅथचे क्वेश्चन हे बाळांनो सेम असतात. तर बघूया आपण आता हे मॅथच्या प्रश्नांची उत्तरं. चला, प्रश्न क्रमांक हा जो सेट आपण जो बघणार आहे बाळांनो, तो बी सेटचे आपण उत्तर बघणार आहे. तुम्ही ए, सी आणि डी सेटसाठी प्रश्न थोडेसे मागे पुढे असतात, ते चेक करून तुम्ही तुमचे उत्तर बरोबर आहे की नाही चेक करू शकतात. चला, बीपासून सुरुवात करूया आपण. आता बी नंबरचा सेटमधला पहिला जो प्रश्न आहे याचं उत्तर आहे बाळांनो ऑप्शन नंबर 4. ऑप्शन नंबर 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन नंबर 4, 991, 991. सेकंड जो क्वेश्चन आहे, find the average of the first cubes of first five odd number त्यावर विचारले बाळांनो, त्याच्यामुळं ते येणार आहे 245, 245, 245 उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. अँगल डब्ल्यूची आपल्याला व्हॅल्यू काढायची, अँगल डब्ल्यूची ती येणार आहे अँगल डब्ल्यूची व्हॅल्यू पर्याय क्रमांक 2, 135. त्यानंतर नेक्स्ट आपण आन्सर बघणार आहे बाळांनो 29 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, 5544 स्क्वेअर सेंटीमीटर. नंतर 30 नंबरचा क्वेश्चन, याचा आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक 4, 5. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन बघूया आपण प्रश्न, तो म्हणजे आपला 31 नंबरचा क्वेश्चन बघूया. बघा, the radius of the semi circle garden is 420 metre, it is to be fence with 4 rounds. त्याचं जे आन्सर आहे बाळांनो या 31 नंबर क्वेश्चनचं, तर ऑप्शन नंबर 2 उत्तर आहे 648000. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपला 32 नंबरचा, या प्रश्नाचं आन्सर आहे 32च्या ऑप्शन पर्याय क्रमांक 3, 125, पर्याय क्रमांक 3, 125. पुढे 33 नंबरचा जो क्वेश्चन आहे, 33 नंबरचा, या क्वेश्चनचा आन्सर पर्याय क्रमांक 4, 20 सेंटीमीटर, ऑप्शन नंबर 4, 20 सेंटीमीटर. पण पटापट बघूया बाळांनो, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आणि तुमचं लवकर चेक होईल. क्वेश्चन नंबर 34, 34चा आन्सर आलेलं आहे बाळांनो आपल्याला, आपण जे सॉल्व केले त्यानुसार 13, म्हणजे ह्याच्या मुलाने गोल केला आहे, टिक केला आहे, तो पर्याय क्रमांक अगदी बरोबर आहे. 35 नंबरचा जो क्वेश्चन आहे याचा आन्सर आहे बाळांनो पर्याय क्रमांक 1, 70 70 अँड 1110 डिग्री. आपण पुढे बघूया 36, 36 क्वेश्चनचा आन्सर येतं बाळांनो पर्याय क्रमांक 4, 9.6, 9.6. नंतर बघूया आपण पुढे 37, 37 क्वेश्चन हा सोपा आहे. याचं पर्याय क्रमांक ऑप्शन आहे बाळांनो ऑप्शन क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2, 392 स्क्वेअर सेंटीमीटर. आणि नंतर 38 नंबरचा क्वेश्चन आहे, तर आपल्याला दोन आन्सर चूज करायचे आहे, तर याच्यामध्ये दोन्ही आन्सर चूज होतात, ते म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि 2. 90 सेकंड म्हणजेच 1.5 मिनिट्स असतो. त्यानंतर पर्याय क्वेश्चन नंबर 39, पर्याय क्रमांक 4, प्रिन्सिपल 8000 अँड रेट 7%. त्यानंतर 40 नंबरचा क्वेश्चन खूप सोपा आहे, इझी आहे, फक्त क्वेश्चनची प्रॅक्टिस करणं गरजेचं असतं आपल्याला आधी. याचा आहे पर्याय क्रमांक ड्यू इन्क्रीज. अच्छा, 40 नंबरचा पर्याय क्रमांक I think 8 आहे किंवा 2, एकदा कन्फर्म करावं लागेल, पण बघूया. चला आता बघूया 41 नंबरचा question, radius of the base. इथं 41चा आन्सर आहे बाळांनो पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 42, 42चा आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 आहे बाळांनो. त्यानंतर आपण जाऊया पुढचा क्वेश्चन म्हणजे 44, 43, 43चा आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, इथे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 44, 44चा आन्सर आहे पर्याय क्रमांक 2. याच्या बाळांनो दोन उत्तर निघतात. 9.2, 9.2 कुठे येतं? तर 9 पॉईंट म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि 3 येणार बाळांनो. त्यानंतर 45 नंबरचा जो आन्सर बाळांनो, सोपा क्वेश्चन आहे, पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. फॉर्म्युला बोथ साईड स्क्वेअर करायचं आहे. त्यानंतर 46 पर्याय क्रमांक 2, 17.6 सेंटीमीटर, आपलं 17.5% प्रॉफिट होणार. 47, 47चा आन्सर आहे बाळांनो पर्याय क्रमांक 4, 240. 48चं पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट आपण बघणार आहे परत पुढचे 49पासून आन्सर बघतोय आपण. तर 49मध्ये बघा, परत एकदा आपण आन्सर बघूया. 49चा ऑप्शन नंबर म्हणजे हा 2 येणार आहे, 49चा ऑप्शन नंबर 2. त्यानंतर आपण पुढचा पर्याय 50 नंबरचा ऑप्शन नंबर 4 म्हणजे 40 डबल 22. 51 नंबरचा आन्सर येणार आहे बाळांनो. दोन पर्याय चूज करायचे, त्यासाठी पहिला -2 अँड 3 +2. त्यानंतर 52 अँड 53 क्वेश्चन या फिगरवर सॉल्व करायचे. तर इथं 52चा आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक 1, 1120. 53चा येणार आहे 504. 53चं येणार आहे 500, आलो सॉरी, 52चं 1 आणि 53चं ऑप्शन नंबर 2. त्यानंतर 54, 54चा क्वेश्चनचा आन्सर येणार बाळांनो. सॉल्व केल्यानंतर आपल्याला जमणार ते काटाकाटी होणार, काही व्हेरिएबल आणि पॉवर कट होणार, व्हेरिएबल काही उरणार, म्हणजे इथं उत्तर येणार आहे आपलं 54चं ऑप्शन क्रमांक 4. त्यानंतर 55 ऑप्शन नंबर 3, 1. पुढं बघूया 55 नंतर 56. 56चा आन्सर असणार आहे बाळांनो आपल्याला पर्याय क्रमांक 56 म्हणजे प्रोडक्ट विचारलं आहे. बरोबर, उत्तर 4 केलं असतं, पण उत्तर 4 नाही तर 4, उत्तर 8 हे झालं. त्यानंतर मल्टिप्लिकेशन प्रोडक्ट झालेलं 16 पण येऊ शकतं, एकदा बघावं लागेल. ॲडिशन 16 पण होऊ शकतं. चला पुढे आपण पर्याय बघू. 57 नंबरचा क्वेश्चन आहे, त्याचा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक 4, 1080. त्यानंतर 58, 58चा आन्सर आहे पर्याय क्रमांक 1. 59 क्वेश्चन अँड रिमाइंडर विचारलेलं आहे आपल्याला. 59चा ऑप्शन नंबर 3, x square minus 1 remainder 0. आणि क्वेश्चन नंबर 60 ऑप्शन नंबर 2. त्यानंतर 65 आणि पुढचा क्वेश्चन बघायचा आपल्याला 61 बघू आपण. 61चा पर्याय क्रमांक 4 या मुलाने दिलेलं उत्तर बरोबर आहे बघा, पर्याय क्रमांक 4. 62 पर्याय क्रमांक 1. 63, 63चे सिलेक्ट टू कलेक्ट अटेंटिव्ह बाळांनो, एक तुम्हाला सांगतो, तुम्ही दुसरा करून घ्या. 63, 63चा पर्याय क्रमांक 1, आणि तिसरा, सॉरी, पर्याय क्रमांक 1 आणि त्यासोबत दुसरा कोणता तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. 64 नंबरचा क्वेश्चन, याचं उत्तर आहे बाळांनो 4% लॉस. त्यानंतर 65, 2 2 4. 66, 66 पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 65, 67पासून आपण बघणार आहे. झाले आपले क्वेश्चन. 67 पर्याय क्रमांक 3, 19.25 7 centimetre. 67, 67 पर्याय क्रमांक 38.50, पर्याय क्रमांक 4. 68, 68 पर्याय क्रमांक 3 बाळांनो. 69, 69 पर्याय क्रमांक 2 आणि 4, 2 आणि 4. 70 70 पर्याय क्रमांक 2, -21 20. 71 पर्याय क्रमांक 1. 72 पर्याय क्रमांक असणारे 72चा बाळांनो 3. 73चा पर्याय क्रमांक आता 2 आणि 3, 2 आणि 3 दोन्ही उत्तर कलेक्ट करायचे. लास्ट सेकंड एक्झाम्पल आहे, find the value of x if, त्याचं उत्तर असणार बाळांनो पर्याय क्रमांक 4. आणि लास्ट 75 नंबरचा LCM of two numbers odd numbers, find the bigger number, पर्याय क्रमांक 2. बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक मराठी मीडियम इंग्रजी मीडियमचे दोन्ही मुलांना आपले मॅथमध्ये आपण केलेले उत्तरे, टिक केलेले गोल बरोबर आहे की नाही हे चेक करता येईल. त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. पुन्हा भेटूया आपण. या प्रत्येक प्रश्नाचं आपण व्यवस्थित सोल्युशन बघणार आहोत.